Pregnancy मध्ये तसं पार्लरचे कुठले पण अ, जे आपण क्रिया करतो ते अवॉइड करण्यासारखी नाही आहे. फेशियल करू शकतो, फक्त जे अवॉइड करायचं आहे ते hair straightening, वेअर जिथे ते फॉर्मल्डिहाईड यूज करतात, which is not good for pregnancy. बरेच अबॉर्शन किंवा अबनॉर्मल बेबी व्हायचे चान्सेस आहे. तर फेशियल करू शकतो, but hair treatment, hair straightening हे अवॉइड करायचं. It is because of the heat, because मदरचा एक बॉडी टेम्परेचर मेंटेन राहतो. आपण ते वाढवायला गेला तर तिलाही त्रास होतो, डिहायड्रेशन होतो आणि बाळाला पण त्रास होतो. आणि सेम जर आपण केमिकल वापरलं वापरतो, केराटिन बोला किंवा हेअर स्ट्रेटनिंगला फॉर्मलिन बोला, फॉर्मल्डिहाईड बोला, हे सगळे जे आहे केमिकल्स ते प्रे बेबीमध्ये फर्स्ट थ्री मंथ्समध्ये खूप आजार बेबीला देऊ शकतात, ज्याच्यामुळे अबनॉर्मल बेबी व्हायचे चान्सेस आहे.